मथुरीच्या हाटेला निघाली.
नेहमीचा मार्ग सोडून गवळणी आडमार्गात जात आहे. परंतु असण्याकरता कुठे मदत केलं पाहिजे आणि गवळीचा रस्ता पडतो बंद केला पाहिजे. मग चला.
घ्या दूध.
दूधवाली. ए, ए. घ्या दही. खवा. खवा.
कच्चा केळं लेस रे भाऊ.
काय काय? केळाचं काय काम का इथं?
तुला लागस ना?
कशाला?
पहिले का चालले तू लॉकडाऊन मा?
चुप!
वेफर बनायचं.
निघ का?
वेफर बनायचं काय नाही.
अगं निघ.
घ्या बाबा.
अमोल कुमार, एक मिनिट, अमोल कुमार स्टेजवर या. अमोल कुमार.
घ्या लोणी. लोणचं. घ्या लोणी. घ्या श्रीखंड. श्रीखंड. ओ, कुराळा लोकांना. घ्या कोणी लोणचं?
ए,
घेतो भाऊ खालचं.
खालचं काय का टकले?
लोणचं आहे ना आपलं, खालचं म्हणजे मुया आहे ना, मुया.
मुया चालत नाही.
ना बा, लोणचं आहे म्हणा बा, खालचं आहे.
दुधाच्या मार्केटात मुळ्याचं काय काम का?
तू मुया मागे राहतात मग जेवण.
कोण?
जेवण नाही टाइमले.
अजिबात नाही.
हा, अजिबात नाही.
निघ.
हा, निघ.
नालायक.
हा, नालायक आला तोंडाला कंडम लावून.
ए, नालायक, कंडम का?
पावडर लावून, पावडर लावून.
पावडर बोलायचं.
हाव.
चाल निघ का? बेशरम कुठली.
भाऊ, थोडा पुढे सरक ना, पाय भरेल ना.
कशाचं का?
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
एवढी उड्या नको मारू, पाट्या बोन टाकशील ना.
अगं बघ ना, माझ्या या माणसाची ओळख नाही, पाळख नाही, आला की माझ्या हाताला धरलं.
हाताला तर बा. ए बाबा, ए, कुठून आला आणि काय आला? ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बटणं नाही, हे नाही ते.
येते काय का?
ओळख नाही, परिचय. त्या मुलीचा हात धरला, धरला तर धरला, चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
काय म्हातारे? म्हणजे बाईच्या जातीला कुठं धरावं आणि कसं धरावं ही जागा मी विसरलो.
हाव.
पोरीचा हात सोडू?
सोड.
तुझ्या भरोशावर.
हाव.
सांग बरं. हा हात सोडला.
सोडला?
हा.
आणि धर भाऊ येत.
काय धारा लावती ग?
तो हात कातडा नाही ना, काय चामडा ना देखस का तू?
तो आवडत नाही.
हा?
नालायक होती.
हा, ना खरकटा होईल का नाही?
चुप!
चुप.
काय ग? एवढ्या नटून खटून चालला.
कुठं?
बाजाराला.
कोणाच्या हुकुमानं?
आमच्या नवऱ्याच्या.
हा?
आमच्या नवऱ्याच्या.
अगं का तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
अगं आई गं! मावशी.
अशी बेम काढत नको जाऊ.
ए वेडी, मी तुला भेम पडत नाही का? मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा, डबल नवरा, नात्यानं कोण आलं ग?
इजडा.
तुला हिजडा दिसतो मी?
तो काही इजडा आहे का हो?
नाही.
तो प्युअर छक्का आहे ना हो.
हिजडा आणि छक्का एक झालं.
तू तो दोन्ही हातोरी तबला जोडस.
चुप.
घरने बायकोन माई कुमाल राहणार जॉब.
म्हातारे, मी तुम्हाला खरं सांगू कोण आहे असं?
हा. हा.
इकडे जवळ.
आता का म्हणजे ना पडेल.
तू माझ्या आईसारखी, मी तुझी मस्करी करत नाही.
आई नको म्हणू, आई नको म्हणजो. आई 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 म्हण राहणार तू.
अगं आईसारखं नातं या जगात कुठलं श्रेष्ठ आहे का?
अगं वेडी, अगं खरंच आई सारखं नातं या जगात कुठे श्रेष्ठ नाहीये.
हा, काय बी श्रेष्ठ नाहीये, तो बरोबर जुगार माय आहे.
ते कसं?
आई म्हणे संत्यान बापने सोय लाय ना तो.
माझा म्हातारा इतका रिकामा नाही का तुझ्यासारखा?
आणि या वय मधून म्हातारा बी साधन नशील ना मग.
नालायक कुठली.
हा नालायक.
स्वतःच तोंड असलं म्हणजे काही बोंबलाच का?
हा, काही बी बोंबलाच.
ए मावशी, तुला आई नाही म्हणायचं मग काय म्हणायचं?
तुमले म्हणा नाही ना?
हा.
मेरकू भाभी म्हणायचा.
ए अगं वेडी, भाभीचं नातं चांगलं नसतं का?
कस काय?
इधर आओ, इधर बैठो, उधर चलो, हे लाओ, भाभी भाभी.
भाभी. भाभी. भाभी. भाभी. आणि एक दिवस दे दाबी. नाही नाही, आईच म्हणत आहे भाऊ.
अगं तू माझ्या आईसारखी, मी तुझी मस्करी करत नाही. तुला खरं सांगू मी कोण आहे असं?
कोण आहे?
अगं मी देव आहे, देव.
कोण आहे?
देव.
तू देव आहे?
हा.
आणि लॉकडाऊन मग कदा पैसा झालो होता भाऊ. एवढा करोना निघना तो एक बी देव नाही होता. आणि आता करोना बंद होतात म्हणे मी जाव्या जाव. एवढं टँकर भरीसन पाणी आणते ना तरी अंग म्हणणार देव. देख ना.
अगं मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना.
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले. ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे दाढवाला बोकडी.
देख ना, याला बा 30 रुपया बी नाही दाढी करायले.
अगं बघ बघ बघ,
जुनी पेटना सदरा गाली होणार म्हणत मी देव या देव.
मी तर म्हणते त्याच्या दाढीमध्ये मनमन तसे जुवा बी पडले असतील.
आम
पाय बरं ग, काय करते ग?
कोणता फोड राहणार हो तू?
नालायक, जिथं नको तिथं हात घालते का?
जो.
चुप.
मावशी.
चटणी बनाव काम
ए, ते देव कसे होते?
कसे?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए बेशरम, काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावळ्या रंगाचे.
विटेवरती उभे.
इटा फोड राहता.
टाकू बाई. विटेवरती उभे.
हा, विटेवर उभे.
कटेवरती हात.
कटेवर हात.
कट कुठे ना आलाय?
जागा चुकाय गई ना मग.
कस काय चुकाय गाय?
मला वाटणं कटाटे.
ए असे.
हा, असे.
बेबी हिरा.
बोंबील हिरवा.
बाजू खाते का ना आल्या काकली थोडीशी.
मग.
बेबी हिरा.
हा, बेंबी हिरा.
आणि डोक्यावर ग मावशी?
गवताचा बारा.
ए थेरडे, गवताचा भारा नाही ग, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
तो मोत्याचा तुरा आम्हाला शोभलाच पाहिजे.
शोभणार नाही भाऊ.
मग?
ये अंधार शोभीन तुले.
गेलेला कुठं झाड असतो का म्हातारे? थोडक्यात थोडी माझी ओळख सांगतो. सांग या तुमच्या मुलीला रांगा धरा.
पोरी हो, तुमना रांडा धरा.
अगं उलटले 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 ना ग.
का बा, मी म्हैस आहे का?
अगं तसं नाही, शब्दाने उलट बोलली. हसा खेळा शिस्त पाळा, म्हणजे लाहीन धरा लाहीन.
लाईन धरा पोरी हो.
धरली.
टेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
का बरं?
डिझाईन कधी मध्ये दिसत ना.
नाही दिसत आपण नाही ढेकळे निघू.
नवा पोरी, तू डेबरी पुढे निघी राहिली ना, ते मागे वसरले ना, मग जाती पुढे जाई ना, मग त्रास होईल ना, मग ते आध करताना मग का पोरी?
काय वा माय?
तुम्ही वाकडी होई ना.
काय?
लाईन अशी मत मग खूपच.
मला तर तुम्ही वाकडी दिशी रे वा माय.
मन नवरान म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले व माय.
मग अशी ठोकी ठाकी शिदी करेल ना बाई.
परत वाकडी होई जात ना बाई. भाऊ, मागून काय कर राहता, काय टोची राहता?
अगं मी माझा मी उभा होतो.
तुझा तुझा उभा होता.
हा.
आणि टोची काय राहता मग? कैची आहे म्हणे कैची, बंदूक.
गोळा आहे दाबू.
गोया मारस कधी नेमून गोई मारतो भाऊ, जागा दे की सर.
हा.
भाऊ का बंदूक बी आहे गोया माराने. उभा हाव भाऊ.
धरली लाईन. प्रत्येकाला सांगा खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या.
बोली हो, पदरवर न डोकं खांदावर ल्या.
अगे बेशरम, सदा कदा उलटच बोलत राहते का? खांद्यावरचे पदर असे डोक्यावरती घ्या.
हा, खांद्यावरचे पदर डोक्यावर घ्या. हा, गिदा मरी घ्यावा ते बुदा बाकी आहे ना.
मावशी मी घेदा.
ए म्हातारे, प्रत्येकाने डोक्यावर पदर घेतला.
हा भाऊ. हाव.
तू कधी घेशील?
मी बी लिव.
मग
असं कवय सांगशे भाऊ, लेवाय घ्या ना.
पदर घेतला.
हाव.
डोळे बंद करा.
भाऊ, तू तर नवीन नवीनच आटम काढला ना.
कसला ग?
डोळे बंद करा.
कर.
का गे मावशी, ते बाबांना आपल्याला एका लाईनीत उभं राहायला लावलं, आपण एका लाईनीत उभे राहिलो.
हा. हाव.
हात जोडायला लावले, आपण हात बी जोडले.
हाव.
खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्यायला लावले, आपण ते बी केले. मावशी, हा बाबा म्हणतो का डोळे बंद करा. आता खरंच सांग, डोळे बंद करून हा काय करणार ग?
आपली टीव्ही पाहणार का?
तुझ्या मायची नाला काय देखणी टीव्ही का तुझी?
ब्लॅक अँड व्हाईट चित्र असं तरतर करत.
छाप! पदर घेतला.
हा भाऊ.
डोळे बंद केले म्हातारे.
हा.
आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ.
का?
तुम सुरू करा नाही ना.
हा.
ताताईन जाऊ द्या भाऊ, तिने बी इच्छा आहे. ताताईन ओरिजिनल माल आहे, आता गट्टा गुट्टा पडेल रोड आहे. ताता जाशी हवा काढशी, आता छाफारामा पडशी.
नालायक कुठली.
चालते भाऊ.
ऐक मग.
वास कथा नाही राहणार.
अवघेच रचले तिन्ही ताल. अवघेच रचले तिन्ही ताल. स्वर्गावरती आणि पाताळे. खाते गमन करणारे नंद यशोदेचा बाळ ग.
बोला पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर बाबा की जय, साई बाबा की जय, गुलाब बाबा की जय, गजानन बाबा की जय, सरस्वती माता की जय, महादेव महाराज की जय. बोला पीर साई बाबा की
जय. या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. कलियुगात झाली या वेळ, कलियुगात झाली या वेळ, लावलं रे ताल. कलियुगात झाली या वेळ, लावलं रे ताल. बघा हे कलियुगात, ऐकावं कसे हे नवाल झाले. बघा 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 हे कलियुगात, ऐकावं कसे हे नवाल झाले. कलियुगात झाली या वेळ, लावले रे ताल. कलियुगात झाली या वेळ, लावले रे ताल.
देव बाप्पा.
काय ग?